मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत. सकाळ झाली आहे आणि मी उठलो आहे आणि आता चाललो आहे मी आंबे काढायला. ऑर्डर खूप आहेत, आंबे काढायचे बाकी राहिलेत, त्यामुळे आता चाललो आहे आंबे काढायला. सकाळी बघा 7 वाजलेत आणि ऊन बघा कसं डोळ्यावर येते. 6:30 वाजता उठलो, ब्रश केला, नाश्ता केला आणि आता चाललो आहे. आणि आंबे काढता काढता थोडं ऊन झाल्यावर खूप दमायला होणार आणि घाम पण येणार, त्यामुळे आंघोळ नंतरच करणार. तर चला जाऊया आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला दाखवतो पूर्ण की आंबे काढून त्याची सॉर्टिंग करण्यापासून पेटी भरण्यापर्यंत सर्व कसं होतं, त्यानंतर कशी डिलिव्हरी दिली जाते हे या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. जे आपले कोकणचे रहिवासी आहेत त्यांना तर माहीतच असतं, पण काही लोकांना माहीत नसतं की ह्याच्यामागे मेहनत किती असते, किती काय काय कामं करावी लागतात, ते सर्व मी या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडं बघा बुरसाच आहे मी, दिसतंय ते लगेच डोळे बिळे सुजलेत. चला व्हिडिओ पहा शेवटपर्यंत.
मोठे सगळे.
सगळे मोठे आहेत बघा. ही आंब्याची झाड आहेत आमची. थोडं थोड्या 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 ठिकाणी वेगवेगळी झाडं आहेत. इथे ही 4-5 झाडं आहेत. बाप्पा आंबे काढतायत झाडावर चढून. बघा आंबे काढून झालेत अर्धे थोडेफार, ते खूप लवकर आलेत आणि आम्ही आता आलोय. आता ते खाली देतील तेव्हा ते घ्यावे लागतील.
डोक्याच्या वर पण आहे बघा एक. हे बघा, ह्याला कुरपण बोलतात, आमच्या साईडला ह्याला कुरपण बोलतात. ह्याचा उपयोग असा आहे की हे वर झाडावर घेऊन जातात आणि झेल्यानी म्हणजे जो आंबे काढायचा असतो त्याच्यानी ह्याच्यात आंबे काढतात आणि मग ही असं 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 खाली सोडलं जातं. मग आपण खाली आंबे घ्यायचे आणि ते टोपलीत भरून ठेवायचे क्रेटमध्ये.
त्यानं उचललं नसता, पण त्याचा आता ह्याच्यावर नंबर आहे तो लावायला, तू लावलास ना.
हां हां, हे बघा आंबे आणलेत आणि आता सॉर्ट करतोय. हे बघा, आणि ही मशीन आहे, ही मशीन तुम्हाला दाखवतो कशी वर्क करते. amba ठेवला की आंब्याची साईज त्याच्यावर माहिती पडते, मग त्यानुसार amba त्याच्या साईजप्रमाणे ठेवून द्यायचा. ये देखो मनियार,
नुसतं देतोय पण
या जाऊन बघ.
बघ चावते का बघूया.
नाही बघ. चावत नाही, मला बघायचं जवळ.
चुकून माकून ते त्याच्यातून निघाले ना तर आपली फाटेल माहिती.
भाई साहब ये देखो, आंबे काढताना बघा काय दिसतंय आम्हाला. The great Maniyar.
इकडे म्हणून
हे बघा आमचे सर्पमित्र.
गेली वाटते ती पुढे, मेली आहे ती बाई.
मुंग्या आल्यात, मेले.
बोलते मी, मेली आहे.
मेले, मुंग्या आल्यात तुला.
मग ते हे कसं काय, कारण मला तर हेच समोर वाटलं तिथे.
नाही नाही, मागच्या आहे ते, ते फ्रंट आहे, ते अशी अशी जातात ना.
अरे भाई.